चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय TAIT. TAIT चे झालेले पेपर आपण बघतो आहे. शिक्षक भरती 2025 आपण फोकस केले आहे आणि याचे झालेले जे काही प्रश्न आहे, आलेले प्रश्न आहेत, त्यामध्ये थोडंसं अध्यापन शास्त्र, मानसशास्त्र हे जे मुद्दे आहेत ते आपण आधी कव्हर करतोय. abhyas कट्टा ऍप्लिकेशन आहे, तुम्हाला बॅच घ्यायची असेल हा क्रमांक आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आधी ऍप्लिकेशन डाउनलोड करायचे. TAIT शिक्षक भरती 2025 abhyas कट्टा ऍप्लिकेशन सुरुवात करतोय. आलेले प्रश्न एकदा तुम्ही जर व्यवस्थित अभ्यासले ना, तुमचं आहे ना अर्ध काम सोपं झालंय. तुम्हाला कोणाला विचारायचं काम नाही मला काय अभ्यास करायचा, आणि आपण सुरुवातच तिथून करतो. सामान्य स्थितीमध्ये एखाद्या अर्भकाची बुद्धिमत्ता पातळी कशी उंचवली जाऊ शकते? अर्भकाच्या बुद्धिमत्ता पातळीबद्दल बोलल्या जात आहे. त्याला सुरक्षित वातावरण उपलब्ध करून दिले नाही, मुलाला इतरापासून वेगळं ठेवल्याने, नेहमी स्मित हास्य केल्याने. अर्भक म्हणजे तुम्हाला मी सांगितलेलं आहे, ते लहान बाळ आहे. पहिले काही वर्ष बघ त्याची बौद्धिक पातळी आम्हाला वाढवायची, त्याच्या बुद्धिमत्तेचा आम्हाला विकास घडवून आणायचा आहे. आम्ही काय करणार बघा, पहिला मुद्दा त्याला चांगलं वातावरण भेटलं पाहिजे. उगाच त्याच्यावर काहीतरी असं आक्रस्ताळेपणा करणं, त्याच्यावर आक्रमक त्याला खूप असं हे करणं, धाकात ठेवणे, ते जमणार नाही. इतरांपासून वेगळं ठेवणं हे तर एकदम चुकीचं आहे. हा, त्याच्याशी तुम्ही हसत राहा, खेळत राहा, ते जेवढं असेल, जेवढं खुश राहील तेवढं त्याच्या बुद्धिमत्तेसाठी ते चांगलं आहे. ए आणि सी हे तुमचं उत्तर आलं पाहिजे. शिक्षकी पेशेच्या मानसिक आरोग्यासाठी सर्वात हानिकारक असलेला घटक कोणता? तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही सर्वजण भावी शिक्षक आहात, काय वाटतं तुम्हाला? अति अधिक शिकवण्याचा भार, उदाहरणार्थ मर्यादेबाहेर विद्यार्थी असलेला वर्ग, आंतरव्यक्तिगत संघर्ष, स्वतःला सृजनात्मक रीतीने व्यक्त करण्याच्या संधीची कमतरता, एकसारखेपणातली नीरसता. तुम्हाला काय वाटतंय की तुम्ही शिक्षक झालात किंवा जे सध्या शिक्षक आहेत त्यांच्या मानसिक आरोग्यासाठी सगळ्यात निगेटिव्ह बाब याच्यातली कोणती आहे? प्रश्न भारी आहे. आता अति शिकवण्याने काही मानसिक आरोग्यावर परिणाम होईल असं मला वाटत नाही. आंतरव्यक्तिगत संघर्ष नाही. आता इथे सृजनात्मक रीतीने काम करण्याची संधी नसेल तर त्याचा डायरेक्ट मानसिक आरोग्यावर काही इफेक्ट होईल असं नाहीये. इथे जे एकसारखेपणा आहे ना, तेच ते तेच ते तेच ते, सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते, तोच ठेचा, तीच मिरची, तोच मसाला, तसं आलं ना तर मग तो मानसिक आरोग्याला इफेक्ट करणारा घटक शिक्षकांसाठी ठरतो, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. पुढे मी जातोय. मैत्रीमध्ये सुसंगत आधारावर आढळणारं मूल्य कोणतं? बघा, मैत्री सुसंगत आधार आहे, सहानुभूती आणि समानुभूती. बघा, दुसरं प्रामाणिकपणा आणि विश्वास, परस्पर समज आणि करुणा. वरील सर्व 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
मैत्रीमध्ये सुसंगत आधारावर जे आढळतं आहे ना, त्यामध्ये परस्पर समज असला पाहिजे, एकमेकांना समजून घेतलं पाहिजे, तर ती मैत्री टिकणार. आणि करुणा असली पाहिजे. गौतम बुद्धांची जी मूल्य आहेत त्यामधलं करुणा हे मूल्य, समोरच्याबद्दल आदर, प्रेम, सहानुभूती जी म्हणतो आपण, हे वरती सहानुभूती वगैरे शब्द वापरले ती सगळंच याच्यामध्ये येतं, करुणा या शब्दामध्ये, ते असलं पाहिजे. शिक्षकांसाठी सुरुवातीला येणारे अपयशाचे सर्वात मोठे, एकाच शिक्षकांसाठी सुरुवातीला येणारे अपयशाचे सर्वात मोठे कारण कोणते विभागात आहे? बघा, शिक्षकाला येत आहे अपयश, त्याचं सर्वात मोठं कारण तुम्हाला काय वाटतंय? सर्वसाधारण संस्कृती, सर्वसाधारण शिष्यवृत्ती, विषयवस्तूची पार्श्वभूमी, आंतरव्यक्तिगत संबंध. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. शिक्षकाला जे अपयश येऊ शकतं त्यासाठी सगळ्यात महत्वाचं कारण कोणतं असतं? संस्कृती, शिष्यवृत्ती, पार्श्वभूमी नाही, आंतरव्यक्तिगत संबंध शिक्षकांचे कसे आहेत बघ, हे फार महत्वाचं असतं. आंतरव्यक्तिगत संबंध म्हणजे विद्यार्थ्यांसोबत असलेले संबंध तुमचे, विद्यार्थ्यांना तुम्ही किती विश्वासात घेतायत, त्यांना किती तुम्ही जवळचे वाटतायत, याच्यावर तुमचं शिकवणं ठरणार आहे. आणि ते ठरवण्यामध्ये आंतरव्यक्तिगत संबंध फार महत्वाची भूमिका बजावतात. प्रश्न मोठा आहे, पण असे प्रश्न तुम्हाला TAIT ला आलेले आहेत, त्याच्यामुळे आपण घेतोय तुम्हाला हे प्रश्न थोडे वेळ खाऊ असणार आहे आणि जास्त विचार करायला लावणार आहे. साधारणपणे असं दिसून येतं की विद्यार्थी त्यांचे शिल्लक अन्न आणि त्यांचे पॅकिंग वर्गाच्या फर्निचरमध्ये बागेत अथवा शाळेच्या जमिनीवर टाकून देतात, जे तुम्हाला वाटतं की ती चुकीची प्रथा आहे. बघा, त्यांनी जेवण केलंय, उरलेलं अन्न शिल्लक आहे, कुठेतरी शाळेच्या परिसरामध्ये टाकून देत आहेत, त्याच्यामुळे शाळेचा परिसर अस्वच्छ होतो आहे. तुम्हाला वाटतं चुकीचं आहे, तुम्ही त्यांना कसे रोखाल? म्हणजे शाळेचा परिसर स्वच्छ होईल. सर्वात बेस्ट ऑप्शन तुम्हाला सांगायचं आहे. मग पहिलं दिलंय, चुकीचं वर्तन करणाऱ्यावर नजर ठेवण्यासाठी आणि त्यांना रोखण्यासाठी काही मॉनिटर विद्यार्थ्यांचा एक उडता गट तयार कराल तुम्ही. उडता पंजाब, तसे इथे उडते मॉनिटर, असं तुम्ही करणार का? ते टाळण्यासाठी एकत्र येण्याच्या मैदानावर दररोज घोषणा केली जाईल की असं करू नका, माईक वगैरे ठेवणार त्या ठिकाणी, की असं केलं तर मग शिक्षा होईल. तिसरं, वर्गासमोर, बागा आणि परिसरातील इतर ठिकाणी कचरा पेट्यांची तुम्ही व्यवस्था कराल. पोरं कुठेही टाकतात ना विद्यार्थी, जिथे मुख्यत्वे फेकला जातो त्या ठिकाणी कचरा पेटीच तुम्ही ठेवणार. तसं तुम्ही करणार का की अशा विद्यार्थ्यांना आर्थिक शिक्षा देणार की बाबा तू एवढं टाकलं तुला इथे 100 रुपये दंड होईल? काय वाटतंय? याचं उत्तर जर तुम्हाला जमायला लागलं ना तर मग तुम्ही खरे शिक्षक होण्यासाठी निघालेले आहात. सगळ्यात सोपं काय आहे, सगळ्यात बेस्ट उपाय काय आहे? कचरा कुंड्यांची व्यवस्था करणे. कचरा पेट्या असेल, तर निदान 70% विद्यार्थी तरी, आधी 50%, हळूहळू 60%, 70% विद्यार्थी त्या कचरा पेट्यांमध्ये ते टाकतील, त्यांच्या त्यांनाच लाज वाटेल त्या ठिकाणी. म्हणजे माणूस असा प्राणी ना, माणसाला लाज वाटते बरं, माणसाला लाज वाटते, पण त्याला काहीतरी ऑप्शन असा लागतो ती म्हणजे त्या ठिकाणी. ओके, बौद्धिक चाचण्या बुद्धिमत्तेचं मोजमाप कशाद्वारे करतात? बघा, बुद्धिमत्तेवर तुम्हाला सातत्याने प्रश्न, तुम्हाला आगामी 2025 मध्ये सुद्धा यावर सारे सारे प्रश्न येतील, तुम्हाला काम करावं लागेल. पहिलं, एकदा जे काही शिकला आहे त्या सर्वांची यादी तुम्ही बनवणार. एखादा जो काही शिकला आहे त्याची, एखाद्या अनुभवलेल्या सर्वात कठीण शिक्षणाचं निरीक्षण तुम्ही करणार. बुद्धिमत्ता कशी मोजणार? शिकवण्याचे नमुने बनवून जी शिकण्याची जवळजवळ प्रत्येक जणाला संधी मिळालेली आहे त्याद्वारे मोजमाप करणार. एखाद्याच्या मज्जासंस्थेच्या संरचनेचे द्रव्यमान आणि गुंतागुंतीचे निरीक्षण तुम्ही करणार. बघा, बौद्धिक चाचण्या बुद्धिमत्तेचं मोजमाप कशाद्वारे करतात? 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इंटरेस्टिंग आहे. आता इथे यादी बनवाल का? तर हा मुद्दा नाही. सर्वात कठीण शिक्षणाचं निरीक्षण नाही. संधी मिळाली का नाही? सगळ्या थोडंसं मानसशास्त्रीय दृष्ट्या जर बघितलं, मज्जा संस्थेच्या संरचनेचं द्रव्यमान आणि गुंतागुंत याचं निरीक्षण करून बुद्धिमत्ता मोजली जाते आहे. वैज्ञानिक स्वरूप या ठिकाणी याला आपण देतोय. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर 4 आहे, फसवणार आहे. ज्यांचा अभ्यास आहे त्यांनाच हे जमणार आहे. टोले मारायला गेले तर टोला तुमच्यावर उलटणार आहे. बघा, हे असेच प्रश्न आहे, मोठे मोठे प्रश्न आहे आणि आपल्याला यांचा सराव एकदा केला की मग तुम्ही होणार आहात रेडी, तुम्ही होणार आहात सज्ज. जर तुमच्या सहकार्याला अश्लील चित्रपट पाहण्यामध्ये औत्सुक्य आहे आणि तुम्ही त्याला तुमच्या घरासह तुमची उपकरणे जसे VCR, TV set वापरू देण्यासाठी तो तुमचं मन वळवतोय की तुम्ही या लाजीरवाण्या स्थितीतून कशी सुटका करू. त्याला बघायचं आहे काहीतरी अश्लील चित्रपट आणि तो म्हणतोय तुझ्या घरी मला बघायचं आहे, तुझ्या टीव्हीवर मला बघायचं आहे. मग ती तर लाजीरवाणी स्थिती आहे, तुम्हाला नाही पटत येते, अरे हे काय चाललंय. मग तुम्ही काय कराल? तुम्ही त्याला पटवाल की तुम्ही या बाबतीत त्याची मदत करू शकत नाही. डायरेक्ट भाऊ सॉरी, तुम्हाला त्याची इच्छा पुढे ढकलायला आवडेल, कारण तुमच्याकडे त्याला थेट नकार देण्यासाठी पुरेसं धैर्य. त्याला तुम्ही म्हणणार आहे नेक्स्ट वीक, आगे मौसम अच्छा है. पुढे तुम्ही बेकायदेशीर कृतीविषयी अतिशय भीती बाळगता, त्यामुळे कॅसेट वगैरेची व्यवस्था करण्यात असमर्थ असता, त्यामुळे तुम्ही त्याला नकार. पुन्हा एकदा सॉरी. तुम्हाला या वयातील त्याच्या रानटी भावना आणि जाणीवांविषयी वाईट वाटेल, तुम्ही त्याला बोलाल अरे असं थोडं असतं काय, योग्य काय? 7 नंबरचा प्रश्न आहे, योग्य काय? पहिला मुद्दा, तुम्ही त्याला डायरेक्ट म्हणणार का भाऊ सॉरी, हे थोडस जरा मैत्री तोडणारं होऊ शकतं. इथे जे नकार देणं आहे ना, हे जरा असं डायरेक्ट नकार देणं नसतं रे.
आणि मग हे रानटी भावना वाईट वगैरे असं काही तो काही तेही थोडस दोघांच्या नात्याला तडा देईल. हा, तुम्ही त्याला थोडस ढकलाढकली करू शकता, ते 8 दिवसात त्याला दुसरे कामं निघू शकतात, काहीतरी विचार बदलू शकतो. तुम्ही त्याला म्हणजे थोडंसं पुढे ढकलण्याचं काम करणार आहात, ते या ठिकाणी योग्य आहे. हा, तुम्हाला वाटेल त्याच्यात मग तुमच्या धैर्य नाही वगैरे असं दिसतंय, ते तर कमकुवतपणाचं लक्षण आहे असं वाटू शकतं, पण उत्तर त्याचे मी पुढे जातोय. एक मूल मागच्या बाकावर बसतं आणि फळा स्पष्टपणे पाहू शकत नाही, त्यामुळे तो वारंवार उभा राहतो, पाहतो, बसतो, त्यामुळे जवळच्या बाकावर बसलेल्या इतर वर्गमित्रांना त्रास होतो. या विद्यार्थ्यांच्या अडचणी संबंधाने तुम्ही काय अनुमान काढाल? मागच्या बाकावर बसतोय, काहीतरी थोडीशी उंची कमी असणार आहे, त्याच्यामुळे मग त्याला असं असं वरती आणि त्याच्या आजूबाजूची मग ते परेशान. काय करायचं? मुलाची दृष्टी कमजोर आहे, मुलाच्या डोळ्यामध्ये दोष असू शकतो, फळ्यावर प्रकाशाचा चमकता परिणाम दिसत असू शकतो, मुलं खोडी करत आहेत. तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी? तो असं उभं राहून बघतोय किंवा शांततेत का नाही, चुळबुळ का करतोय? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काय वाटतंय? शिक्षक म्हणून तुमच्याकडे ती समज असली पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, त्याची ना दृष्टी कमजोर आहे, त्याला पुढच्या बेंचवर आणून बसवा, त्याला दिसत नाही व्यवस्थित, त्याला दिसत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे ती सगळी चुळबुळ चालू झालेली आहे. जीन पियाजे हा मूळ टिंबटिंबचा प्रख्यात मानसशास्त्रज्ञ आहे. म्हणजे तो मानसशास्त्रज्ञ कोणत्या देशाचा आहे का, यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न आलेला आहे. आलेले प्रश्न आहे PYQ previous year question paper आलेला प्रश्न कुठालचा? हा स्विस मानसशास्त्रज्ञ आहे. लक्षात ठेवा, नोट डाऊन करून घ्या. तुम्हाला काही मुद्दे वाटले तुम्ही लिहून काढू शकतात आणि मग याच्या अनुषंगाने पुढचे मुद्दे त्या ठिकाणी त्याची तयारी करू शकतात. खालील प्रत्येक प्रश्नामध्ये दोन विधानं 1 आणि 2 दिलेले आहेत. ही विधानं एकतर स्वतंत्र कारण असू शकतात किंवा स्वतंत्र कारणांचे परिणाम असू शकतात. बघा, एक कारण आहे, दुसरी परिणाम आहे. त्यापैकी एक विधान इतर विधानाचा परिणाम असू शकतो. दोन्ही विधाने वाचा आणि खालीलपैकी कोणत्या उत्तराचा पर्याय या दोन्ही विधानामधील संबंधाचे वर्णन करतो ते ठरवा. पहिलं विधाने, पंतप्रधानांनी दुष्काळग्रस्त भागांचा आढावा घेतला आणि शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकारकडून सहाय्य करण्याचे आश्वासन दिले. दुष्काळाचा आढावा, सहाय्याचं आश्वासन. दुष्काळग्रस्त भागातील मोठ्या प्रमाणात शेतकरी दुःख सहन करीत आहे आणि त्यांच्या कुटुंबियांना पोसणे अशक्य झाले. याच्यात कारण कोणता आहे आणि परिणाम कोणता आहे सहजपणे लक्षात आलं पाहिजे. फार काही अवघड प्रश्न हा नाहीये, फार अवघड प्रश्न नाही. पहिला मुद्दा काय आहे? दुष्काळग्रस्त भाग आहे, मोठ्या प्रमाणावर शेतकरी दुःख सहन करतायत, दुष्काळामुळे दुःख आहे, हे कारण आहे, त्याचा परिणाम त्याच्यातच दिलेला आहे, बरोबर. आणि मग त्याचं पुन्हा कुटुंबियांना पोचणं अशक्य होतंय. इथे दुष्काळग्रस्त भागाचा दौरा करतायत आणि मग मदत करण्यासाठी काहीतरी आश्वासन देत आहेत. बघा, एक कारण आहे, दोन परिणाम आहे, दोन कारण आहे, एक परिणाम आहे, दोन्ही कारण आहेत, दोन्ही काही सामान्य कारणांचे परिणाम आहे.
हे बघा, इथे दुष्काळग्रस्त भाग आहे, त्याचा परिणाम सहाय्य भेटतंय आणि इथे दुष्काळग्रस्ताचं हे दुःख सहन करावं लागतंय. दोन्ही काही सामान्य कारणांचे परिणाम आहेत. इथे उत्तर 4 येतं. हे फसवणारं आहे आणि हे नाही फसलं पाहिजे तुम्ही. इथे तुम्हाला इथे जरा लक्ष द्यावं लागेल, इथे लक्ष द्यावं लागेल, इथे काम करावं लागेल. पुढे जातोय. एखादा मूल जगास धोकादायक जागा समजत असल्यास त्याने कशाचा अनुभव घेतला? त्याला वाटतं की अरे यार हे जग आहे ना काही कामाचं नाहीये, इथे जरा अवघडच आहे. मग हे असं का होत असेल? त्याला बालपणी आघात झालाय, घरगुती हिंसाचार त्याच्या संदर्भात होतोय, त्याच्यावर दादागिरी कोणीतरी करतंय की वरीलपैकी सर्वच आहे. जग जेव्हा एखाद्या मुलाला धोकादायक वाटतंय ना तेव्हा तुम्ही काय निष्कर्ष काढाल? 11 नंबरचा प्रश्न आहे. बघा, एकतर त्याच्यावर लहानपणी काहीतरी आघात झाले, त्याला प्रेम पाहिजे तसं भेटलं नाहीये, त्याला घरगुती हिंसाचाराला घरच्यांच्या जास्त धाकाला सामोरं जावं लागतंय, त्याच्यावर दादागिरी होते आहे, सगळंच त्याला वाटतंय, त्यामुळे ते म्हणते जग काही खरं नाही या जगाचं. शिक्षण मानसशास्त्रामध्ये काय आहे? भावनिक, सामाजिक, संज्ञात्मक. शिक्षण मानसशास्त्रात जेव्हा तुम्ही अभ्यास करतात तेव्हा कशाचा समावेश होतो शिक्षण मानसशास्त्रामध्ये? लिहून घ्यायचे मुद्दे, नोट डाऊन करून घ्यायचे. शिक्षण मानसशास्त्र लिहायचं, पुढे असे 3 बाण मारायचे आणि लिहून टाकायचं भावनिक, सामाजिक, संज्ञात्मक. हे लहान लहान मुद्दे, इथून तुम्ही बरंच काही शिकणार आहात, इथून तुम्ही बरंच काही शिकणार आहात, लक्षात घ्या. पुढे जातो मी. विविध स्वभाव वैशिष्ट्यांचा संयोग आणि परस्पर क्रियेने यापैकी एक वगळता प्रत्येक व्यक्तीचं अनोखं व्यक्तिमत्व घडतं. विविध स्वभाव वैशिष्ट्यांचा संयोग होतो आहे, परस्पर क्रिया होता आहेत, त्याच्यातून मग मुख्य, केंद्रीय, दुय्यम, तिय्यम, एक सोडलं तर 3 प्रकारचे व्यक्तिमत्व घडतायत. कोणते 3? बघा 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. मुख्य व्यक्तिमत्व हे तिथूनच घडतं, <clears throat> केंद्रीय व्यक्तिमत्व हे तिथूनच घडतं, दुय्यम सुद्धा तिथूनच घडतं, तिय्यम नाही. कोणती मितीय अध्यापन साहित्य आहे? मितीय, एक मितीय, द्विमितीय, त्रिमितीय असे शब्द ऐकले असतील. मग यामध्ये काळा बोर्ड, ब्लॅक बोर्ड म्हणतो आपण त्याला, प्रदर्शन फलक, चित्रे, नमुना. मितीय फसवणार आहे, पण हे करावं लागेल, हे आलं पाहिजे, हे टॉपिक बघावे लागतील. काळा बोर्ड मितीयमध्ये नाही आहेत, फलक नाही आहेत, सीट नाही आहेत. नमुना जो आहे, सॅम्पल जे आहे ते मितीय साहित्यामध्ये येतं, लक्षात ठेवावं लागेल. बघा आता जे TIT अभ्यास करतायत, शिक्षक भरती द्यायची आहे, मोठी भरती निघू शकते, सरकार स्थिर आहे, पण या प्रश्नांची उत्तरं येत नसतील तर समजायचं आपल्याला अभ्यास कट्ट्यावर जाण्याची गरज आहे. आताच बॅच जॉईन करून घ्या, नंतर भरती जाहीर झाली राहील, त्याला तुम्हाला माहिती आहे एका महिन्यात सगळं गुंडाळतात ते, त्याच्यामुळे आधीच अभ्यास करून ठेवा. खूप साऱ्या गृहिणी जॉईन होत आहेत, विद्यार्थी मित्र जॉईन होत आहेत, आत्ता जॉईन व्हा, 5-6 महिने व्यवस्थित तुमच्याकडे असणार आहे, कदाचित लवकरही होऊ शकते, 2-3 महिन्यातही या ठिकाणी प्रोसेस, पण आपलं माहिती आहे वेळ लागतो या प्रोसेसला, 4-5 महिने धरून चालायचे तुम्ही, ओके, कारण की मंत्र्यांची आश्वासनं येतात, मग त्याच्यावर प्रोसेस होते, मग बऱ्याच गोष्टी.
शिक्षक एक कुपोषित मूल कसं ओळखू शकतात की बाबा हे कुपोषित आहे, ऊर्जेची पातळी कमी असेल, शुष्क खवलेयुक्त त्वचा असेल, दोन्हीपैकी कोणतंही नाही. ए आणि बी. कुपोषित मूल कसं ओळखणार? 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, ऊर्जेची पातळी कमी असणं, शुष्क खवलेयुक्त त्वचा असणं, दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये येतात. याच्यावरून कुपोषित मूल आहे ते असं ओळखलं जातं किंवा ओळखता येतं. पुढे आपण जातोय. बघा, जर तुम्ही शाळेमध्ये नियमितपणे कारने येता, जेव्हा शाळेचे मुख्याध्यापक तुम्हाला शाळेच्या काही पाहुण्यांना आणण्यास सांगतात, तर तुम्ही तुमचा निर्णय कसा घ्याल? तुम्ही कारने येत आहेत, मुख्याध्यापकांचं म्हणणं आहे, बाबा येता येता तेवढे आपल्या पाहुण्यांना घेऊन या, शाळेतल्या काही कोणी प्रमुख पाहुणे येत आहेत त्यांना घेऊन या. तुम्ही काय करणार? तुम्ही सरळ नकार द्या, कारण इतरांची सेवा करण्यासाठी तुमची काही टॅक्सी सेवा नाहीये. दुसरं, तुम्ही स्वतःला अशा स्थितीमध्ये पाहता की तुम्ही ते नाकारू सुद्धा शकत नाही किंवा तो प्रस्ताव स्वीकारायला सुद्धा तुम्हाला काही आवडत नाही. तुमचं म्हणणं आहे बाबा नाही तर म्हणता येत नाही, पण हे तर काही मला पॉसिबल वाटत नाही. तुम्ही त्यांना टॅक्सीची व्यवस्था करण्याचा सल्ला द्याल की HM साहेब तुम्ही तुमचं बघून घ्या, राम राम. पुढे तुम्ही खिलाडूवृत्ती दर्शवाल आणि शाळेच्या पाहुण्यांना मदत कराल की चलो जिंदाबाद, मी रेडी आहे, मदत करतोय, तुमचं काय, तुम्हाला काय वाटतंय? 16 नंबरचा प्रश्न आहे. मी शिक्षक आहे आणि तुमचे मुख्याध्यापक आहे, तुमचा आणि मुख्याध्यापकांचा संबंध येणार आहे. मुख्याध्यापकाकडून तुम्हाला काही कामं करून घ्यावे लागतात, रजा असतील इतर असेल तर इथे ना तुम्हाला ही खिलाडूवृत्ती दाखवावं लागेल आणि तुमचं काही फार बिघडणार नाही. पाहुण्यांना घेऊन यायचं मग चांगले, पाहुण्यांशी तुमची ओळख पाळख होईल. पाहुणे म्हणजे ते कोणीतरी आदरणीय असणार आहे, काहीतरी ज्ञानी असणार आहे. निश्चितपणे तुम्ही सहजपणे म्हटले पाहिजे एक मुख्याध्यापक साहेबांना, साहेब रेडी आहे, एका पायावर तयार आहे. एका पायावर माहिती ना? हा. जर तुमच्या शाळेमध्ये शिस्तीची एक मोठी समस्या आहे, त्यामुळे शाळेचे वेळापत्रक बिघडून जाते, तुम्हाला अशी अत्यंत गोंधळ गडबडीची स्थिती हाताळण्यासाठी काय करायला आवडेल? शिस्त नाहीये, विद्यार्थी बेशिस्त आहे, वेळेवर क्लास होत नाहीये, सगळं चाललंय, तुम्ही या समस्येची असलेली कारणं निपटून काढाल. पहिला मुद्दा कारणं. तुम्ही मुख्याध्यापकांच्या परवानगीने शिस्त समिती संघटित कराल आणि नियमाची काटेकोर अंमलबजावणी कराल. शिस्त समिती. तुम्ही गुंडांच्या एका गटाशी संपर्क साधाल आणि त्यांच्या समर्थनासह गट बनवून दुसऱ्या समस्येवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न कराल. हे कसं वाटतंय ना? काही कोणाला वाटतंय का असं काही हे एकदम भारी राहिले, विषयच खतम? हा, तुम्ही विचार कराल की तुम्ही येथे फक्त शिकवण्यासाठी आला आहात, शांतता आणि कल्याणाचं रक्षण करण्यासाठी नाही. मी काही शांतीदूत नाहीये. तुम्हाला आपलं आपलं चाललंय ना, पगार चालू आहे, सगळं चालू आहे, आपला क्लास घ्यायचा.
आपल्याला काय घेणं नाही, असं जमेल का? 17 नंबरचा प्रश्न आहे. हे बघा, हे गुंडाचं तर हे गुंडगिरीचा कार्यक्रम तुम्हाला जमणारच नाही. इथे फक्त शिकवण्यासाठी आलोय असं म्हटलात तर एकदम तुमचं मग काही खरं नाही. आता कारण काढणं हे वाटू शकतं, पण सगळ्यात महत्वाचं शिस्त समिती तुम्ही जर संघटित केली, नियमांची काटेकोर अंमलबजावणीचा प्रयत्न केला तर निश्चितपणे फरक पडणार आहे. उत्तर 2 आलं पाहिजे, तुमचं ते येणार आहे. 2 विधाने, बर्फामध्ये खराब दृश्यमानतेमुळे हिमालयात रस्त्यावरील अपघातांच्या संख्या वाढत आहे. खराब दृश्यमान. आता कृतीचा कोर्स काय म्हणलं, बर्फवृष्टी दरम्यान पांढऱ्या वाहनांचा वापर कमी करणे, हिमालयात प्रवेश करताना लाल वगळता सर्व वाहनांवर बंदी घाला. काय एक बरोबर वाटतंय, दोन बरोबर वाटतंय, दोन्ही बरोबर वाटतंय, दोन्हीपैकी एक बरोबर वाटत नाही. म्हणजे बघा, बर्फ पडतोय, समोरचं दिसत नाहीये, त्यामुळे अपघात वगैरे होत आहेत. मग तुम्ही काय, पांढऱ्या गाड्या असतात ते कळतच नाही, बर्फ आणि गाड्या ठोकले, धडकले, पडले. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, तुम्ही काय करा, तुम्हाला काय योग्य वाटतंय? पहिला मुद्दा म्हणजे जे पांढरे वाहन आहे त्यांचा वापर कमी करणे, हे कारण हे योग्य वाटू शकतं, बरोबर, कारण ते कारणीभूत आहे. लाल वगळता सर्व वाहनावर बंदी, एवढं सोपं आहे का? सगळ्यांनी काय लालच घ्यायचं का मग कार? हे पॉसिबल नाहीये, हे बसत नाही. इथे फक्त एक जे आहे ते अनुसरण करत आहे. संवादाचे मूलभूत घटक म्हणून आम्ही कशाकडे बघतोय, स्रोत आणि प्राप्तकर्ता, मेसेंजर आणि रिसिव्हर, स्रोत आणि चॅनल, वरील सर्व संवादाचे मूलभूत घटक. संवादाचे मूलभूत घटक कोणते? 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचा आहे. बघा, एक असतो स्रोत, सोर्स, आणि दुसरा असतो रिसिव्हर, मेसेंजर अँड रिसिव्हर. हे दोन घटक आहे, लिहून ठेवायचे. पुढे जातोय मी. लोकशाहीवादी समाजाचा मूळ आदर्श कोण आहे? लोकशाही समाज, ताकदवार नेतृत्व, नेत्यांच्या मतामध्ये विश्वास, ज्ञानी व्यक्तीसाठी आदरभाव, बळाने सर्व काही होत आहे. साम दाम दंड भेदाने सर्व काही <clears throat> होत आहे. तुम्हाला काय वाटतंय? 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, तुमची मेंटॅलिटी मला कळू द्या. काय वाटतं तुम्हाला? ताकदवार नेतृत्व? नो. नेता? <laughs> याच्यावर तर सध्या याचा कार्यक्रमच वाजलाय, विश्वास राहिला नाही लोकांचा. बळ, बळी तो गानबळी नाही चालणार. ज्ञानी व्यक्तींसाठी आदरभाव असला पाहिजे. जे ज्ञानी आहे, समाजाबद्दल चांगलं बोलतायत, चांगले विचार समाजामध्ये रुजवतायत ना, तो मूळ लोकशाहीचा आदर्श आहे. त्यांच्यामुळे लोकशाही टिकते. आजही आपण बघतोय काही लोक जे आहेत ते जेव्हा सत्ताधाऱ्यांवर टीका करतायत, चुकीच्या गोष्टी घडल्या की लगेच ते उजेडात आणतायत, तेव्हा मला वाटतं काहीतरी ते लोकशाहीसाठी चांगलं आहे. शिक्षक भरती आहे 2025 परिपूर्ण बॅच, नावातच परिपूर्ण आहे ना, आपण तसं करणार आहे. तुम्हाला इथे सगळ्या नोट्स देतोय आपण, PYQ देतोय, लाईव्ह लेक्चर, रेकॉर्डेड लेक्चर देतोय, marathi आहे, इंग्रजी आहे, अभियोग्यता आहे, बुद्धिमत्ता, सगळं abhyas katta ऍप्लिकेशनवर तुम्हाला भेटतंय. काही अडचण असेल हा नंबर तुमच्यासाठी आहे.
पण आधी ॲप्लिकेशन डाउनलोड करा, जॉईन व्हा, निश्चितपणे तुम्हाला सांगतो रिझल्ट तुमचा येणार आहे. फक्त प्रामाणिकपणे मी जेवढे घेतोय तेवढे करत राहावं लागेल. आधीचे लेक्चर तुम्हाला अपलोड आहे, नवीन लेक्चर आपण सातत्याने घेतो आहे. थांबूया, धन्यवाद.